तर नमस्कार मंडळी, तर आता दिवाळीची साफसफाई बऱ्यापैकी तुमचीसुद्धा झाली असेल आणि मी सुद्धा तुमच्या मागोमागच आता सुरुवात केलेली आहे. म्हणून 2 दिवस तुमच्यासोबत काही एकही व्लॉग मी शेअर केलेला नाही आहे, कारण बघू शकता तुम्ही इतकी जास्त कामे होती की मग एडिटिंग आणि व्हिडिओ शूट करणं नाही जमत, कारण घरी जर कोणी हेल्प करायला नसलं, एकटीच्या भरोशावर जर असलं तर खूप जास्त होतं. तर बघू शकता आता सगळ्यात आधी मी आज किचनमधलंच काढून घेतलेलं आहे आणि आपल्या किचनमध्येच बऱ्यापैकी कामं असतात, कारण आपलं सगळ्यात म्हणजे वापरणीचं ठिकाण जर असेल तर ते किचनच असते. तर आता बाकीची जी सगळी भांडी होती ती सगळी भांडी मी बाहेर पोर्चमध्ये नेलेली आहे आणि काही भांडी होती तर चला म्हटलं हे काही भांडी इथेच घासून घेते. तर आज मुलं घरीच होते, तर चला म्हटलं आपल्याला यांचीसुद्धा थोडीशी हेल्प होईल. तर इथे आता मी बाकीचे सगळे कामे आवरून घेतलेली आहे. आता अशामध्ये कामं आवरता आवरता असं होतं की मग कामे तर करतोच आपण, पण त्याचबरोबर आपल्याला भूकसुद्धा लागतेच की. तर इथे माझा आता स्वयंपाक व्हायचाच होता. बघू शकता तुम्ही, सगळी भांडी मी इथे आणून ठेवलेली आहे आणि अशी आता जास्तीची किंवा साफसफाईची कामे असते ते मी पोर्चमध्येच करते, कारण मोठा आहे पोर्च, बघू शकता तुम्ही. त्याच्यामुळे तिथे व्यवस्थित सगळं माझं काम होऊन जातं. आणि घरातसुद्धा सगळीकडे बघू शकता तुम्ही, सगळीकडे अस्तव्यस्तच पडलेलं आहे आज. आणि अगदी मी सकाळपासूनच सुरुवात केलेली, कारण बऱ्यापैकी म्हटलं संध्याकाळपर्यंत आपलं सगळं काम होईल. तर आता सगळीकडे व्लॉग शेअर करत आहेत ते दिवाळीच्या साफसफाईचेच आहेत. तर चला म्हटलं आपण सुद्धा साफसफाईला सुरुवात करून द्यावी. तर ही जी कपं दिसत आहेत ही सगळ्यात फेवरेट आहेत माझी. तर मी हे पोळ्यामधून घेतलेले आहे, अगदी मला 25 रुपयालाच एक मिळाला. तर इथे आता संडे असल्यामुळे मुलं घरी होते आणि त्याचे फ्रेंडसुद्धा आलेले होते. तर या छोट्या छोट्या हातांनी मला बऱ्यापैकी मेहनत म्हणजे बऱ्यापैकी मदत झालेली आहे. आणि मुलांना कसं आपण असं म्हणजे त्यांना थोडासा हे दिलं की बाबा प्रोत्साहन दिलं की त्यांची जे खुशी असते ते खरंच खूप म्हणजे त्यांना खूप जास्त एक्सायटेड वाटतं. तर खूप आनंदाने त्यांनी मला मदत केली आणि या छोट्या छोट्या हातांची मला खूप जास्त मदत झाली. त्यानंतर मग भयंकर भूक लागलेली होती, तर चला म्हटलं पहिले आपण पोटोबा करून घ्यायचा, त्यानंतर मग आणखी कामाला लागायचं. तर इथे यांनी आणलं होतं चिकन, तर इथे मी मस्त अशी चिकनची भाजी बनवून घेतली आणि त्यानंतर आज भाकरीच बनवल्या आणि पटपट असं जेवण वगैरे करून घेतलं आम्ही आणि मुलांना पण जेवण दिलं, त्यांनीसुद्धा जेवण केलं. आणि त्यानंतर बऱ्यापैकी एनर्जी आल्यानंतर मस्त अशी भांडी मी घासून घेतलेली आहे आणि बघू शकता तुम्ही इतकी सारी भांडी माझी घासून झालेली आहे आणि इकडे पण आहे, भरपूर भांडी होती आणि ऑलमोस्ट इतकं थकल्यासारखं वाटत होतं आत्ता. तर चला म्हटलं आता 5 ते 10 मिनटं थोडंसं रेस्ट करावं. तर त्यानंतर मग मी थोडा वेळ रेस्ट केला, कारण इतकी भांडी घासल्यानंतर हालत एकदम खराब झालेली माझी. तर बघू शकता आता थोडीशी रेस्ट करून मी आता बाहेर आलेली आहे आणि आत्ता लगेच म्हटलं चला आता ही भांडी वगैरे आतमध्ये घेऊन जाते, कारण आता बऱ्यापैकी 4-4:30 वाजलेले होते. त्यामुळे मग म्हटलं एवढी भांडी जर बाहेर राहिली तर आणखी खराब होऊन जाईल, म्हणून म्हटलं चला बाकीची भांडी सगळी घरात घेऊन आली. त्या मुलांनी थोडी हेल्प केली आणि सगळी भांडी व्यवस्थित लावली, तुम्ही बघू शकता. आणि खरंच इतकी छान माझी किचन वाटत होती की बघावंच का, तुम्हीच बघू शकता. आणि कसं वाटत आहे ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला मग भेटू उद्या, बाय.